महाराष्ट्रातला नव्हे तर भारतातलं सर्वात मोठ्या रकमेचं मैदान श्रीनाथ केसरी सन दोन हजार पंचवीस. आजच्या मैदानामध्ये जवळपास बाराशे बैलगाडी मालकांनी आजच्या मैदानामध्ये सहभाग घेतला. प्रथमतः या ठिकाणी सर्व बैलगाडी मालकांचे या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन. आपण या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. त्याचप्रमाणे सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. त्या मैदानाचे खऱ्या अर्थानं झेंडा पंचांचं काम पाहिलं ते महाराष्ट्रातले एक नामवंत झेंडा पंच राजेंद्र बापू धनवडे कोरेगाव, आनंदराव बुवा जगदाळे पेडगाव, प्रवीण फौजी अंगापूर, सोमनाथ जगदाळे पेडगाव, सुनील मुळीक मुळीकवाडी, कालिदास अप्पा घाटे पठारवाडी, तुषार माने, त्याचप्रमाणे रोहित शेठ गोरेगाव, पप्पू मंडले माळशिरसकर, त्याचप्रमाणे सुदर्शन माने कारगाव कारवे या सर्व त्याचप्रमाणे त्यांना या ठिकाणी मोलाचं सहकार्य दिलं सुरेश पहलवान वर्धनगड सर्वांचे या ठिकाणी चंद्रकांतदादा पाटील फाउंडेशनच्या वतीनं मनापासून हार्दिक अभिनंदन. आपण या ठिकाणी सुंदर असं झेंडा पंचांचं काम पाहिलं त्याबद्दल. त्याचप्रमाणे सुंदर असं या ठिकाणी निकाल पंचांचं काम पाहिलं शिवराज दादा मित्र समूह यांचं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे सुंदर असं या ठिकाणी मैदानाचं मार्किंग नंबर टेकिंगचं काम पाहिलं गडचे आबा असतील त्यांच्या देखील या ठिकाणी सर्व टीमचा मनापासून हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे आजच्या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं रंगत आणली सिद्धनाथ हलगे ग्रुप खरसुंडी यांचं देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन. सुंदर अशा मैदानासाठी समालोचनासाठी या ठिकाणी आमचे सर्व समालोचक टीम या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे देखील मनापासून हार्दिक अभिनंदन. सुंदर अशा मैदानाचं वेळोवेळी या ठिकाणी जे प्रक्षेपण आहे ज्याचे माहिती या ठिकाणी देण्याचे काम पाहिले ते सर्व आमचे युट्यूब चॅनलचे सर्व सहकारी मित्र यांच्या देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे आजच्या मैदानासाठी सुंदर असं साऊंड सिस्टीम त्याचप्रमाणे लाईव्हचे काम पाहिलं त्यांचं देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन. आजच्या मैदानामध्ये एकूण पंचावन्न गट आदतचे झाले, पंचावन्न गट दुसऱ्याचे झाले. त्या दुसऱ्याचे पाच सेमी आणि आदतचे पाच सेमी झाले, ते एकूण दहा गाड्या या ठिकाणी फायनलच्या मानकरी झाल्या. त्या फायनलच्या निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातो. आजच्या मैदानामध्ये एकूण फायनलच्या दहा गाड्या त्यापैकी चार गाड्या या ठिकाणी फॉल झाल्या, बाद झाल्या. त्यांना या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस जे काय बक्षीस असणार आहे ते बक्षीस आपल्याला दिलं जाणार आहे ते आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी. पहिली गाडी आहे तास क्रमांक दहा मधून पहिली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रियांशी मोरे अमरापूर झिरो सातशे सत्याहत्तर समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा यांचा हिंद केसरी साई ही गाडी या ठिकाणी आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रियांशी मोरे अमरापूर यांचा बाजार बरोबर पळाला. समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा यांचा हिंद केसरी साई ही आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षिसाची मानकरी.
दुसरी उत्तेजनार्थ बक्षिसाची मानकरी झाली तास क्रमांक आठ मधून धावली गाडी हिंद केसरी सुलतान सरकार विनायक शेठ देशमुख जितेंद्र दादा देशमुख सरकार ग्रुप लेंगरे ही गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. हिंद केसरी सरकार सुलतान ग्रुप लेंगरे विनायक शेठ देशमुख लेंगरे आणि विचित्रदादा देशमुख लेंगरे यांची नवीन खरेदी डायमंड आणि तिच्याबरोबर पळाला येवला नाशिककरांचं वादळ. वादळ आणि डायमंड आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ बक्षिसाची मानकरी ठरले.
तिसरी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी तास क्रमांक सहा मधून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न लकी शेठ सोनू शेठ सासपडे यांचा शूटर आई लक्ष्मी माता प्रसन्न ओवी अक्षय बेरड आई कुमारी शिवन्या विक्रम मोरे यांचा अहिल्यानगर यांचा रॉकेट आणि सूर्या ही आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न लकी सेठ सोनू शेठ सासपडेकरांचा शूटर आणि त्याबरोबर पळाला महालक्ष्मी प्रसन्न आई लक्ष्मी प्रसन्न ओवी अक्षय बेरड आणि शिवन्या विक्रम मोरे यांचा रॉकेट सूर्या अहमदनगर या ही गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थी बक्षिसाची मानकरी ठरली.
चौथी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी तास क्रमांक पाच मधून धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे ही गाडी आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली.
मानकरी तास क्रमांक पाच मधून धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुर फार्म चिंचाळे ही गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री सिद्धनाथ प्रसन्न सौभाग्यवती पूर्णताई मानेश्वर गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे एकनाथ पाटील कंदूर आणि डबल महाराष्ट्र केसरी नंदागुरु कंदूरकरांचा राजन बरोबर पळाला आणि एकविरा प्रसन्न घोट नानाशेठ प्रधान अरुण शेठ पाटील एकनाथ पाटील आणि जगदीश कोळी यांचा सर्जा सर्जा आणि राजा आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ बक्षिसाची मानकरी.
ऐका, आता हे जे राहिलेले या ठिकाणी बक्षीस आपण वरचे परत नंबर खाली वर होणार आहेत. एकदा बैलगाडी मालकांची त्या शंका निघू द्या, परत काय होईल, एकदा परत एकदा निकाल पुकारले की सगळे निकाल परत बदलावे लागतील. विश्वा रोड आता चार गाड्या या ठिकाणी बाद म्हणून पुकारल्या, त्यापैकी या ठिकाणी फक्त लेंगरेकरांची या ठिकाणी फक्त अडचण आहे. विश्वा रोड आपण या ठिकाणी या पटकन.
काय अडचण नाही. विश्वा ड्रोन या पटकन या. जो पहिले निकाल दिलेले आहेत तोच निकाल या ठिकाणी फायनल आहे. आजच्या मैदानातील डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आयोजित भव्य आणि दिव्य असं श्रीनाथ केसरी मैदान आणि या मैदानातील सहा नंबरचा मान पटकवला. सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक नऊ मधून पळालेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरशेठ फडके दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव राजू पाटील आगाशीनगरकरांचा लक्ष त्याच्याबरोबर पळाला साई आस्था अर्चन विहारे रायगाव, पप्पू शेठ गायकवाड रायगाव आणि मनोज राजुगडे रायगावकरांचा वजीर वजीर आणि लक्ष आजच्या मैदानाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
श्रीनाथ केसरी सन दोन हजार पंचवीस डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रहार दादा पाटील आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील पाच नंबरचा मानकरी. पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात मधून धावली गाडी आई तुंग माता प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे कर्जत केमरे ईशिता आराध्या दत्तात्रय मोहिते बारामती यांचा गोविंदा निलेश प्रमोद का
काळमेश काळमेश
काळमे यवतमाळ यांचा फायर ही आजच्या मैदानातील पाच नंबरची मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. आणि तुंग माझा प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे टेंबरे कर्जत विश्वनाथ दत्तात्रय मोहिते बारामती यांचा गोविंदा पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला निलेश प्रमोद काळमेश यवतमाळ यांचा फायर फायर आणि गोविंदा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
चार नंबरचा मान पटकावला. चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक मधून धावली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव हिंद केसरी संतोष आबा वेता निलेश शेठ हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक भिवंडी धर्मराज ग्रुप आज या मैदानात चार नंबरचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव हिंद केसरी संतोष दाबा वेता निलेश शेठ हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक भिवंडी धर्मराज ग्रुप मोहिल शेठ धुमाळ सुसगाव सचिन शेठ गरज कडा अर्णव शेठ साळुंके सावकार ग्रुप मुळशीकरांचा या ठिकाणी बकासूर पळाला. त्याच्याबरोबर पळाला स्वर्गीय पंढरी शेठ जगन फडके विगर पनवेल शिवाय तुषार घोरपडे दादा सरकार विगर यांचा या ठिकाणी सर्जा सर्जा आणि बकासूर आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
तिसरा क्रमांक पटकावला. तीन नंबरचे मानकरी. तास क्रमांक दोन मधून झाली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न चैतन्य पुष्पराज फॅन्स क्लब मादळमुठी राजेंद्र यशवंत भारते रवींद्र यशवंत भारते मादळमुठी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न चैतन्य पुष्पराज फॅन्स क्लब मादळमुठी राजेंद्र यशवंत भारते रवींद्र यशवंत भारते मादळमुठीकरांचा पुष्पराज पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील वाडावली कल्याणकरांचा मथुर मथुर आणि पुष्पराज आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी.
डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रहार दादा पाटील युथ फाउंडेशन आयोजित भव्य आणि दिव्य श्रीनाथ केसरी मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी सिद्धी अनुप शेठ सावंत पळसखेल जम्मू काश्मीर या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी सिद्धी अनुप शेठ सावंत पळास खेळ जम्मू काश्मीरकरांचा रुद्रा आणि त्याबरोबर पळाला चैतन्य चव्हाण बुलढाणा, पप्पू शेठ अडगुळे राजगड वेल्हा यांचा रुद्रा. रुद्रा आणि रुद्राचा साथ आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी.
महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान. डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रहार दादा पाटील युथ फाउंडेशन आयोजित भव्य आणि दिव्य असं श्रीनाथ केसरी मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला श्रीनाथ केसरी सन दोन हजार पंचवीस. भव्य आणि दिव्य मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार मधून धावली गाडी यश बापूशेठ आंबेकर वडकी पुणे, साईनाथ पडेल कराळे पडेल हिंगोली या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. बापूशेठ आंबेकर वडकी, जगदीश बापू शिंदे उरुळ देवाची आणि साईनाथ कराळे पाटील हिंगोली यांचा सर्जा आणि त्याबरोबर पळाला मनोहर चव्हाण पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन. लखन आणि सर्जा आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी.